नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना सध्या महिलांसाठी एका मोठा आधार बनली आहे. आतापर्यंत राज्यातील लाखो महिलांना 12 आठवड्यांचे पैसे म्हणजेच 12,000 रुपये मिळाले आहेत. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की 13वा हप्ता कधी येणार? माहितीनुसार 12वा हप्ता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जमा झाला आहे. त्यामुळे 13वा हप्ता ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 2 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, काही जिल्ह्यांमध्ये पैसे लवकर तर काही ठिकाणी उशिरा जमा होते आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खाते आणि DBT status वेळोवेळी तपासायला विसरू नका. जर सर्व काही व्यवस्थित असेल तर 13वा हप्ता 8 ते 12 ऑगस्टच्या दरम्यान खात्यात जमा होईल. तुम्हाला जर आजपर्यंत 12 हप्त्याचे पैसे मिळाले असतील तर काळजी करण्याचं कारण नाही. 13वा हप्ता लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होईल. ही माहिती इतर लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शंकेसाठी कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.